TV10 महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात TV10 Maharashtra. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
माजी गृहमंत्री, उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांचे सुपुत्र रोहित आर. पाटील यांची तासगाव येथे मिरवणूक काढण्यात आली. मतदारसंघात टेंभू योजनेची सुधारित मान्यता मंत्रालयात मंजूर करून आणली. तसेच तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात MIDC मंजूर करून त्याबद्दल राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रोहित आर. पाटील यांची मिरवणूक काढली. मिरवणुकीमध्ये जेसीबीने फुले व गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी तासगाव व कवठेमहांकाळ या दोन्ही तालुक्यातील हजारो कार्यकर्ते मिरवणुकीमध्ये सामील झाले आहेत. येवगेवाडी येथे MIDC मंजूर करून आणल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते रोहित पाटील यांचा सत्कार व मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सांगता सभेत रोहित पाटील बोलत होते. दरम्यान, तासगाव शहरातून काढण्यात आलेल्या मिरवणूक व जेसीबीतून फुलांचा वर्षाव करून हजारो युवकांनी आनंद व्यक्त केला. 1997पासून तासगाव तालुक्यात MIDCची चर्चा सुरू आहे. सगळ्या तालुक्यात MIDC झाल्या तर तासगाव तालुक्यात MIDC झाली नाही. आर. आर. पाटील यांनी MIDCचे नियोजन केले. राजकीय विरोधाने ते होऊ शकले नाही. प्रतिनिधी TV10 Maharashtra Samrat.